तृतीयपंथी म्हटल्यावर लोकांना असं वाटतं की टाळ्या वाजवल्या की पैसे आले, पण तृतीयपंथी टाळ्या का वाजवतात, म्हणजे त्यामागे नेमकं काय कारण असतं?
<laughs> आपल्याकडे कसे आई आणि मूल असतं, तसं आमच्याकडे गुरु आणि शिष्य ही परंपरा आहे. आमच्यामध्ये कॅटेगरीज पण खूप आहेत. कॅटेगरीज आहेत म्हणजे आमच्याकडे जोगती कॅटेगरी आहे, आमच्याकडे टोली बधाईची कॅटेगरी आहे आणि काही आमच्यासारखे सोशल ॲक्टिव्हिस्ट पण आहेत.
ओके. तृतीयपंथींमध्ये कोणत्या देवाची पूजा होते?
मी आजपर्यंत फक्त 40-50तलेच तृतीयपंथी बघितले. तुम्ही कधी 50च्या पुढचे तृतीयपंथी बघितलेत का? बहुतेक नाहीच बघितलेत. तर मग त्यांचं काय झालं, त्यांचं कसं काय उदरनिर्वाह, त्यांचं काय? कारण की आपल्या पण आईवडिलांना आपण 50शी नंतर जे आजार होतात तेच ह्या तृतीयपंथीयांना पण होतात.
हां.
त्यासाठी शासन, ह्याच्यासाठी सरकार, ह्याच्यासाठी कोणीच पुढे येत नाही.
काही अपमानास्पद एखादी घटना घडली किंवा कोणत्या गोष्टीवरून तृतीयपंथींना राग आला तर आणि त्यांनी जर शाप दिला तर त्यांचा तळतळाट लागतो, तर हे खरंच खरं आहे का?
मला ना देवीच्या आरतीला, गणपतीच्या आरतीला नका बोलू, मी स्पष्ट सांगते. तुम्ही फक्त आरत्यांना बोलवणार आणि तुमच्या मंडळाची वाहवा करणार. कॉर्पोरेटर लोक आहेत ना खूप, म्हणजे मला एक आलेला अनुभव, एक एक्स कॉर्पोरेटर आहे, मदत करतो करतो म्हणून बोलवलं आणि त्याची नियत किती घाण होती, किती म्हणजे अक्षरशः रेप होता होता वाचलाय माझ्यावर.
राजकारणात जाण्याचा तुझा काही विचार आहे का?
बिलकुल नाही आहे, तो माझा पायंडा पण नाही आहे आणि मी एवढी फायनान्शियली स्ट्रॉंग नाही आहे की माझ्या एरियामध्ये मोठे मोठे कार्यक्रम घेऊन मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीजला बोलवून गौतमी पाटीलला नाचवून वगैरे, मी माझी एवढी कॅपॅसिटी नाही आहे.
नाण्याला दोन बाजू असतात, छापा आणि काटा. पण जेव्हा हवेत उसळलेलं नाणं अलगद खाली उभा राहतं तेव्हा लोक त्याच्याकडे कुतूहलाने पाहतात. मानवी आयुष्याचंही तसंच आहे. स्त्री आणि पुरुष या पलीकडे तृतीयपंथी, समलिंगी अशा लोकांकडे समाज वेगळ्या नजरेतून पाहतो. आज यातीलच एका संवेदनशील आणि महत्त्वपूर्ण विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्त्या आणि तृतीयपंथी चांदनी गोरे.
नमस्ते.
तर तृतीयपंथींचं आयुष्य कसं असतं, त्यांना कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागतं, त्यांच्याबद्दलचे लोकांच्या मनात असलेले अनेकसे प्रश्न, याबद्दल आज आपण व्हिडिओ चर्चा करणार आहोत. ताई, आपण अलीकडे पाहतोय की तृतीयपंथींना थोड्याफार प्रमाणात समाज स्वीकारतोय. म्हणजे अगदी काही उदाहरणं पण आहेत की एका पुरुषाने तृतीयपंथीसोबत लग्न केलंय आणि त्यांचा संसार सुखाचा चालू आहे. तर मग अशी तुमच्या नजरेत काही उदाहरणं आहेत का ज्यांचं म्हणजे ज्यांना ॲक्सेप्टन्स मिळालाय आणि ते पुढे सुखाने नांदतात?
अशी खूप उदाहरणं आहेत, खूप आहेत. म्हणजे माझी माधुरी सरोदे म्हणून मैत्रीण आहे मुंबईची, ती एक छान संसार करते, छान वेल पार्टनर आहे, दोघंही छान काम करतात आहेत आणि त्यांना कुठेही अडचण आहे. माधुरीनेही जो स्ट्रगल मी केलाय, माझ्यापेक्षा भयानक तो स्ट्रगल तिचा झालाय, कारण की मुंबईसारख्या ठिकाणी अवघड आहे. म्हणजे माधुरीनी खूप स्ट्रगल केलं आणि ती छान सेटल आहे आणि ती मे बी भारतातली पहिलं जोडपं आहे की त्यांनी लग्न केलं आहे.
हं, हं. हं, हं.
पुण्यामध्ये पण आहेत एक दोन जणी, पण त्यांच्याशी जास्त माझं कन्व्हर्सेशन असल्यामुळे त्यांचा अनुभव नाही माहिती. पण माधुरीचं छान आहे, चांगलं चाललंय, वेल सेटल आहे.
हं, हं.
दोघंही सहमतीने कुठला डिसिजन घ्यायचा असेल तर छान घेतात.
हं.
माधुरीही त्याच्या सासरच्या घरी जाते आणि इकडेही माधुरीच्याही घरचे त्याच्याकडे येतात.
ओके.
आणि इथे मी फक्त यूट्यूबला वगैरे बघितलंय की ते शिवलक्ष्मी आई म्हणून कोणी आहे, तर त्यांचंच मी यूट्यूबला बघितलंय, त्यांचा अनुभव मला काही माहीत नाही
हं. हं, हं. ठीक आहे, ठीक आहे. ताई, तुम्ही मगाशी बोलताना म्हणाला होतात की तृतीयपंथी म्हटल्यावर लोकांना असं वाटतं की टाळ्या वाजवल्या की पैसे आले.
आहे. <laughs>
पण तृतीयपंथी टाळ्या का वाजवतात? म्हणजे त्यामागे नेमकं काय कारण असतं?
अहो, ते आमचं शस्त्र आहे म्हणून आम्ही वाजवतो. शस्त्र आहे म्हणजे ॲक्च्युली हे बघा, आपण मेडिकली जर विचार केला तर आपली टाळी जर आपण वाजवली ना, तर त्या टाळीमागचं खूप मोठं कारण आहे की तुमच्या ह्या ज्या रक्तवाहिन्या आहेत ह्या धम्मगतीने चालत असतात आणि त्या मग अशी टाळी वाजली की त्या परत तुम्ही तुमचं ते एक तुम्हाला हे मिळतं, काय ऊर्जा मिळते.
हं. हां. एनर्जेटिक फील होतं, बरोबर.
हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडे हे फार पूर्वी म्हणजे फार पूर्वीपासूनच आहे, आमची ही ओळख आहे.
हं.
आमचं हे शस्त्र आहे टाळी वाजवणं. कारण की जर समजा मी दुकानात गेले आणि म्हणले भैया दो ना, तर कोण मला देणार?
हं.
कोणी देणार नाही. आणि तिथं जर म्हणलं ला भैया दे दो भैया, टाळीचं ते व्हायब्रेशन ते सगळं ते लाऊडनेस होऊन ते बघतात ना लोक, अरे काय कोण, हा अच्छा तुम्ही आहे, मग ते घ्या.
हो, हो.
हा त्यामागचा उद्देश आहे. पण आमच्या ते अंगवळणी झालेलं आहे की बोलताना टाळ्या वाजवायचं, भांडताना टाळी वाजवायचं, जेणेकरून आमच्या रक्तवाहिन्या पण सुरळीत राहतात.
हं. <chuckles> हां. तसं ताई बऱ्याच लोकांना असं वाटतं की तृतीयपंथी आले, त्यांनी टाळी वाजवली की मोस्टली पुरुष जे आहेत ते असे गांगारून जातात, अरे येतीये म्हणून. मग लोकांना असं वाटतं की तृतीयपंथी फक्त पुरुषांकडेच पैसे मागतात. तर मग असं आहे का की स्त्रियांकडेही मागता तुम्ही?
नाही, असं काही नाहीये. आमची लोक स्त्री पुरुष, आमची लोक कुठे भेदभावच करत नाही मुळात.
हं.
स्त्री पुरुष, तुम्ही तुमचा समाज जास्त भेदभाव करतो स्त्री पुरुष आणि हे ते, आमची लोक करतच नाही.
हं.
आम्ही जितकं स्त्रीला छान अटेंडन्स देऊ शकतो तितकंच एका पुरुषालाही आम्ही छान अटेंडन्स देऊ शकतो. त्यामुळे असं नाहीये की पुरुषाकडेच पैसे मागतात. मोस्टली कसं होतं, दुकानात जास्त करून पुरुषच असतो ना उभा, त्यामुळे ते असं कधी चित्र बघण्यात आलं असेल की पुरुषाकडेच मागतात.
हं, हं, हं. तृतीयपंथी समाजात गुरु शिष्य परंपरा असते असं ऐकलंय मी, तर त्याबद्दल सांगा.
आपल्याकडे कसे आई आणि मूल असतं, तसं आमच्याकडे गुरु आणि शिष्य ही परंपरा आहे. ज्यावेळेस आमची कम्युनिटी घर सोडते आणि घर सोडल्यानंतरून आम्हाला आधार कोणाचा नसतो, तो आधार देतो फक्त आमचा गुरु.
हं. हं.
आमची गुरु आमची आई असते, आमची गुरु आमचे बाप असतो, आमचं गुरु आमचं सर्वस्व असतं.
हं. हं.
त्यामुळे आमच्याकडे ती परंपराच आहे, गुरु शिष्याची ही परंपराच आहे आपल्याकडे.
हं.
आणि आमच्यामध्ये कॅटेगरीज पण खूप आहेत. कॅटेगरीज आहेत म्हणजे आमच्याकडे जोगती कॅटेगरी आहे, आमच्याकडे टोली बधाईची कॅटेगरी आहे आणि काही आमच्यासारखे सोशल ॲक्टिव्हिस्ट पण आहेत असं.
ओके. हं. हं, हं.
पण म्हणजे आमची लोकं सगळीकडेच आहेत, म्हणजे सगळ्या रंगात रंगतात, पण हे ठराविकच असतात आणि ह्यांना एक मर्यादा असते.
हं.
जोगतींना एक मर्यादा आहे, टोली बधाईवाल्यांना एक मर्यादा आहे आणि ती तिथे गुरु शिष्याचीच परंपरा असते.
अच्छा, मग हे ओके.
आणि गुरु शिष्य म्हणजे आई आणि मुलाचं नातं, आई आणि सासू सुनेचं नातं, आई आणि मुलीचं नातं, असं आमचं ते गुरु शिष्याचं नातं असतं.
हं. हं. ओके. मग आता तुम्ही जे बोलताना सांगितलं की टोली बधाई, जोगती हे प्रकार आहेत, तर त्याबद्दल थोडं सविस्तर सांगा.
अच्छा, टोली बधाईचा प्रकार म्हणजे आमचं जे हे आहे मठ, आमच्या मठामध्ये वंश परंपरागत आलेला एक ढोलक असतो आणि तो ढोलक असा असतो की ज्या ज्या शुभ कार्यात आमची लोकं जातात, म्हणजे आता समजा कोणाचं लग्न झालं असेल, कुठल्या मुलाचं लग्न झालं असेल, तर तिथं आमची लोकं जाऊन दोन देवाची गाणी गाऊन, थोडंसं आता आजकाल मनोरंजन म्हणून थोडं कॉमेडी गाणं, फिल्मी गाणं गातात, पण पूर्वी देवाची दोन गाणी गाऊन, भजन गाऊन, त्या नवरीला आशीर्वाद देऊन, त्या नवरदेवाला आशीर्वाद देऊन, नवरीला आशीर्वाद देऊन तिला असे दुवा द्यायची की बाई वर्षाच्या आत पाळणा हलू दे आणि मी पुन्हा तुझ्या दारात उभी राहू दे, म्हणजे असं.
ओके. हं. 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 हं, हं.
आणि मग तिथे जाऊन ते लग्नाची बधाई घेणं, मुलगा झाला तर मुलाची बधाई घेणं, असं ते आपल्याकडे हे टोली बधाई कल्चर, आणि हेच खरं कल्चर आहे तृतीयपंथीयांचं.
ओके. हं.
आणि जोगती समाज म्हणाल तर मग काही आपल्याकडे जोगती असे असतात की ते यल्लमा देवीचे भक्त आहेत, कोणी तुळजापूरवालीचे भक्त आहेत, कोणी काळूबाईचे भक्त आहेत.
हं. हं.
आणि मग त्यांना एक ते परडी म्हणून ताट देतात, त्याच्यात त्या देवीची त्यांनी सेवा करायची, तिच्याच गाणी गाऊन त्यांचा उदरनिर्वाह करायचा.
हं.
आणि मग ते जोगती, मग एखाद्या जोगतीचा जर कार्यक्रम चालू असेल, मग एखाद्या बाईला जर समजा त्याचं पटलं तर तो तिला तिची शिष्य म्हणून निवड करतो आणि ते त्यांचं मग ती गुरु शिष्याची परंपरा ती चालू राहते. हा झाला जोगत्यांमधला प्रकार. जोगत्यांमध्ये यल्लमाचे जे जोगती असतात त्यांना देवीच्या गळ्यात म्हणजे मोती असतात, रेड आणि व्हाईट असे ते मोती असतात, असे 5 मोती गळ्यात असतात, त्याची ओळख समजायची आपण, हा यल्लमाचा जोगती आहे.
ओके. ओके. ओके.
असे प्रकार आहेत आमच्यामध्ये.
हं, हं. ताई, मग तृतीयपंथींमध्ये कोणत्या देवाची पूजा होते?
आम्ही सर्व देवांना मानतो. आम्ही कुठल्याही देवाला मानत नाही असं नाही आहे. मी स्वतः सर्व देवांना जाते. मी दर्ग्याला जाते, मी अयोध्येला जाऊन आलेली आहे, मी आपलं हे काय म्हणतात त्याला, पंजाबी लोकांचं तिथे जाऊन आलेली आहे मी, गुरुद्वाराला जाऊन.
हां, गुरुद्वाराला वगैरे.
त्यामुळं मी स्वतः आणि आमचीही बरेचसे कम्युनिटी 99% ते जातीभेद, देवांमध्ये भेद कधीच करत नाही. कधी म्हणजे कधीच करत नाही. ते सगळ्या देवांना मानतात ते.
धर्म अर्चनेबरोबरच तुम्ही कोणते सण साजरे करता?
सगळे सगळे सण साजरी करते. तुम्ही कोणालाही विचारा माझ्या इथे की मी दिवाळी साजरी करते, मी ईद पण साजरी करते. आता परवा गुड फ्रायडे आहे, त्यामुळे असं काही नाही, मी सगळे सण साजरी करते सगळे.
हं.
इवन मी आता माझ्या आईलाही डोक्यात घातलं, ए नाही नाही ईद आहे ना, तू खीर कर, करायची असते.
हां.
मी तिला असं सांगते, करायची असते, काही नाही असं.
हं. बऱ्याचदा तृतीयपंथींना म्हणजे आशीर्वाद देण्यासाठी लोकं उत्साहाने घरी बोलवतात. पण असं म्हणतात की जर समजा काही अपमानास्पद एखादी घटना घडली किंवा कोणत्या गोष्टीवरून तृतीयपंथींना राग आला तर आणि त्यांनी जर शाप दिला तर त्यांचा तळतळाट लागतो. तर हे खरंच खरं आहे का?
हे बघा, जर एखाद्या स्त्रीने श्राप, ॲक्च्युली तळतळाट ते खूप मोठा विषय, पण समजा एखाद्या स्त्रीने किंवा एखाद्या पुरुषाने किंवा एखाद्या तृतीयपंथीयाने मनापासून जर तळतळाट दिला ना तर तो नक्की लागतो. मग त्याच्यासाठी स्त्री पुरुष तृतीयपंथी नाही, पण तुम्ही जर मनापासून जर कोणाला तळतळलात ना तर तो खरंच लागतो तळतळाट.
हं.
पण त्याच्यासाठी स्पेसिफिक तृतीयपंथीच हवा असं काही नाही आहे,
हं, हं, हं.
हे माझं मत आहे.
ओके. तृतीयपंथी यांची मृत्यूनंतरची जी प्रोसेस असते म्हणजे अंत्यसंस्कार, त्याबद्दल मी भरपूर वाचलंय की म्हणजे ऐकलंय असं की मेल्यानंतर त्यांना चपलीने मारतात, तर मग आणि त्यांना पुरतातच, जाळत नाहीत. रात्रीच त्यांचे अंत्यसंस्कार करतात, दिवसा करत नाहीत. तर ही अंत्यसंस्काराची प्रोसेस काय आहे आणि या गोष्टी तुम्ही का पाळता?
नाही, हे बघा, हे फार पूर्वी होतं. म्हणजे मी जसं मला समाज कळत गेला माझा, तसं तर मी हे आजतागायत बघितलं नाहीये की त्याला चपलीनी मारलं किंवा पुरतात.
हं.
हे बघा, ज्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारलाय, ज्या तृतीयपंथी आणि मुस्लिम धर्म स्वीकारलाय त्याचं दफन होतं.
हं, हं. हं. हं.
आणि ज्यात जो तृतीयपंथी हिंदू आहे आणि नॉर्मली तो त्याचा हिंदूचंच लाईफ जगत आला तर त्याचे ते मात्र अंत्यसंस्कार आणि अग्निविधी वगैरेच असं पद्धतीने होतं.
हं. हं, हं.
चपलीने वगैरे मारतात असं काही नाही. उलट मी आज सांगते, जर तो एखादा जोगती जर गेला तर आमच्याकडे इतकी छान, म्हणजे त्यांनी जो काही संघर्ष केला, त्यांनी जे काही देवीची सेवा केली, ती सगळी गाण्यातनं म्हणत असतो आम्ही, सगळी गाण्यातनं म्हणत असतो.
हं. ओके.
आणि देवीला आम्ही उलट हे करत असतो की बाई ग, आता हा जन्म मिळालाय, पुन्हा ह्या जन्मात नको घालू, एवढंच फक्त असतं. मग चपलीने मारत नाही किंवा काही नाही. पण तुम्हाला एक प्रश्न आहे, मी स्वतःच विचारते की तुम्ही आजपर्यंत फक्त 40-50तलेच तृतीयपंथी बघितले, तुम्ही कधी 50च्या पुढचे तृतीयपंथी बघितलेत का?
नाही.
मे बी नाही ना, बहुतेक नाहीच बघितले.
फार कमी.
तर मग त्यांचं काय झालं, त्यांचं कसं काय उदरनिर्वाह, त्यांचं काय? कारण की आपल्या पण आईवडिलांना आपण 50 नंतर जे आजार होतात तेच ह्या तृतीयपंथीयांना पण होतात.
हां.
शुगर, गुडघे दुखणं, नजर कमजोर होणं, सगळ्या गोष्टी.
हं.
ह्याच्यासाठी शासन, ह्याच्यासाठी सरकार, ह्याच्यासाठी कोणीच पुढे येत नाही. हा मला आजपर्यंत पडलेला खूप मोठा प्रश्न आहे.
बरं.
का? कारण की आपण आपल्या आईवडिलांवरूनच उदाहरण घेऊ ना, की आपल्या जर आईचे गुडघे दुखत असेल तर आपण बाई मसाज करून देतो, बाई मालिश कर किंवा डॉक्टरकडे जा.
हो.
पण आमचे लोक कुठे जाणार?
हं.
आमच्या लोकांनी काय करायचं? माझी खूप विनंती ह्या इंटरव्ह्यू मार्फत की जर कोणी शेल्टर वगैरे अशा काही गोष्टी आमच्या लोकांसाठी चालू केल्या तर फार बरं होईल. कारण की 50च्या पुढचे तृतीयपंथी आता खूप झालेले आहेत.
हं. अगदी बरोबर आहे. म्हणजे वृद्धाश्रम वगैरे केले तर त्यांचं म्हातारपण थोडं सोपं होईल. ताई, तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की म्हणजे तुमचं शिक्षण वगैरे झालेलं आहे, तुमच्या ओळखीतले जे आहे ते चांगल्या पदावर काम करतायत. पण कसं असतं की शेवटी लोकं तोंडावर एक वागतात, म्हणजे आम्ही खूप सभ्य आहोत, आम्ही तुमचा सन्मान करतो असं दाखवतात, पण त्यांचं मागं वागणं वेगळं असतं. तर मग
खूप खूप असतं वेगळं वागणं. मला खूप वाईट अनुभव आहेत.
अशा लोकांना तुम्ही काय संदेश द्याल की म्हणजे आम्हीही सामान्यच आहोत, तुमच्याप्रमाणे आहोत, आम्हालाही तशीच वागणूक मिळायला हवी?
म्हणजे आता मी सांगू का, मी बोलते, मला ना देवीच्या आरतीला, गणपतीच्या आरतीला नका बोलू, मी स्पष्ट सांगते.
हं.
तुम्ही फक्त आरत्यांना बोलवणार आणि तुमच्या मंडळाची वाहवा करणार. प्लीज तुम्ही बघा, मी काम करते, त्या कामामध्ये मला किती अडचणी येतात आहेत, किती खडतर मी हे करते. आज मला मुलांची ट्रिप न्यायची असेल तर मला फायनान्शियली सपोर्ट कोणी करत नाही.
हं.
अगदी बोटावर मोजण्या इतके लोक आहेत, तेच करतात.
हं.
आणि जे कॉर्पोरेटर लोक आहेत ना, खूप म्हणजे मला एक आलेला अनुभव, एक एक्स कॉर्पोरेटर आहे,
हं.
मदत करतो करतो म्हणून बोलवलं आणि त्याची नियत किती घाण होती, किती म्हणजे अक्षरशः रेप होता होता वाचलाय माझ्यावर.
हं.
त्यामुळे खूप वाईट अनुभव आहे. आणि तुम्ही म्हणतायत की मागून बॅक बिचिंग वगैरे, तर काय आता करणार, हत्ती चले बाजार कुत्ते भोके हजार, ह्या गतीला ह्या तत्वाला राहायचं आणि आपलं काम करायचं. तुमच्या कामाशी तुम्ही प्रामाणिक असाल, तुमच्या कामाशी जर तुम्ही एकनिष्ठ असाल ना, तुम्हाला कोणी हरवू शकत नाही, कोणी तुम्हाला मात देऊ शकत नाही. हे मात्र मी चॅलेंजिंग करून सांगते.
हं. ताई, आता तुम्ही बोलताना म्हणालात की तुमच्यासोबत एक वाईट अनुभव घडला जिथे तुमच्यावर बलात्कार होता होता वाचला. पण जर आपण साधारणपणे बोलायला गेलो तर जसं वेश्या महिलांना त्यांच्यावर बलात्कार झाला, म्हणजे बलात्कार म्हणजे काय असतं तर मनाविरुद्ध जो अत्याचार होतो तो, तसंच अगदी तृतीयपंथींवर पण मनाविरुद्ध अत्याचार होतोच.
होतो होतो.
तर मग अशा वेळी जेव्हा तुम्ही कायद्याच्या दृष्टीने जाता किंवा पोलिसात तक्रार देण्यासाठी जाता, त्याला किती ॲक्सेप्टन्स असतो?
माझा अनुभव आहे, पोलिसांनी खूप छान आम्हाला सपोर्ट केलेला आहे, खूप छान सपोर्ट केला आहे. म्हणजे मी नावं ठेवणार नाही, पण खरंच पोलिसांनी खूप छान सपोर्ट केलेला आहे एक रेप केसमध्ये. पण जे डॉक्टरपासून जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांनी खूप वाईट अनुभव दिला बाबा. कारण की डॉक्टरलाच प्रश्न पडला की तृतीयपंथीयावर बलात्कार होऊ शकतो का?
हं, हं. हं.
अरे तू डॉक्टर, तू खोटी डिग्री असेल मग बहुतेक त्याच्याकडे. आणि सर्वसामान्य लोक म्हणजे आज जर समजा मी किराणा मालाच्या दुकानात जरी गेले तरी खालून वरून असं ते बघायचं, हे ते हे सगळे, ह्या सगळ्या त्या घाणेरड्या भेदक नजरा, हे काय आता सवय झाली या गोष्टींची, काही वाटत नाही, काही नाही. पण त्याच्याच विरुद्ध तुला सांगते, काही दुकानदार असे आहेत की ते गेले की अरे वा वा वा, ये ताई काय पाहिजे, घे हे घे ते घे, अरे 10 रुपये कमी, राहू दे ग, राहू दे जा, असं.
हं. हं.
म्हणजे हे दोन अनुभव मी समाजात धरते आणि चालू आहे काम.
हं. ताई, तू आता बोलताना म्हणालीस की पोलिसांच्या बाबतीत तुला तसा चांगला अनुभव आलाय, तर मग त्याचं कोणतं उदाहरण आहे का तुझ्याकडे सांगण्याचं?
पोलिसांच्या बाबतीत चांगला अनुभव आलाय म्हणजे मी आमच्या मुलांना, आमच्या सोडा, मी तृतीयपंथी समाजासाठी तिळगुळ समारंभ केला होता बिबवेवाडी पोलीस स्टेशनला.
हं.
इतका सुंदर अनुभव दिला आम्हाला. त्यावेळेस करपे म्हणून तिथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक होते, छान अटेंडन्स दिला. जी काही भीती असते पोलिसांमधली ती त्यांनी दूर केली. दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर मिलिंद भोई सर आहेत, कान नाक तज्ज्ञ.
हं.
त्यांनी मला ज्यावेळेस जेलचे जे अधीक्षक असतात त्यांच्या संग जी मीटिंग केली त्यावेळेस मला अनुभव आला की अरे बापरे, ही तर सर्वसामान्य लोक आणि ह्यांचे विचार आणि आपले विचार सारखेच आहेत.
हं.
आणि जरी कुठल्या गुन्हेगाराने गुन्हा केला तो पुन्हा गुन्ह्यास प्रवृत्त होऊ नये म्हणून थोडंसं त्यांना कडक हृदयाचं व्हावंच लागतं. हा एक अनुभव मी तिथे बघितला. त्यामुळे पोलिसांचं आणि कसं आहे सांगू का, जर तुमचं नाणं खणखणीत असेल ना तर पोलीस यंत्रणाही प्लीज काही करू शकत नाही.
<chuckles> ते आहे. अ,
नाणं खणखणीत असेल म्हणजे तुम्ही जर काही गुन्हाच केला नाहीये आणि तरी तुमच्यावर ठोकतात आहेत की केलाय केलाय केलाय, तर अरे आमच्या धमक आहे, आम्ही सिद्ध करून दाखवू का नाही कसं नाही केला ते.
हं. हं. हो, बरोबर आहे. खरं असेल तर बाजू.
खरं असेल तर भीती कशाला ना.
ताई, तू आता एवढं समाजकार्य वगैरे करतेस, तर मग भविष्यात राजकारणात जाण्याचा तुझा काही विचार आहे का?
बिलकुल नाही आहे. तो माझा पायंडा पण नाही आहे आणि मी एवढी फायनान्शियली स्ट्रॉंग नाही आहे की माझ्या एरियामध्ये मोठे मोठे कार्यक्रम घेऊन मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीजला बोलवून गौतमी पाटीलला नाचवून वगैरे, मी माझी एवढी कॅपॅसिटी नाही आहे आणि मुळात तो माझा पायंडा नाही आहे. हां, तुमच्या पक्षाला जर मला बोलवायचं असेल तर माझ्या कामाचं कौतुक करण्यासाठी बोलवा, बाकी काही नाही. तुम्हाला जर काही मदत हवी असेल, पक्षातल्या वरिष्ठ लोकांना जर सेशन्स घ्यायचे असतील की कम्युनिटी काय आहे आणि काय नाही आहे, समज गैरसमज, तर मी ते सेशन घेईल.
हं.
पण मी भविष्यात नाही, कुठेच नाही.
ओके. पण मग तू असं संधी म्हणून नाही पाहत का, की मी जर राजकारणात एखाद्या चांगल्या पोस्टला गेले, समजा आमदार झाले, नगरसेवक झाले, तर मग अशा वेळी मला म्हणजे तृतीयपंथी कम्युनिटीसाठी चांगलं कार्य करायला मदत होईल, असं नाही पाहत का तू?
भविष्यात जर समजा तू म्हणतेस झाले तर कम्युनिटीसाठी आपण खूप मोठं काम करणार आहे, मग खूप मोठं काम करणार आहे, म्हणजे गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होईल आणि सबंध भारत देश आणि भारताच्या बाहेरचे लोक पण कौतुक करेल, इतकं मी कम्युनिटीसाठी मोठं काम करेल.
हां.
आणि पहिलं काम हे असेल की आमच्या लोकांसाठी शेल्टर होम, घरकुल योजना असेल, ज्यांना कोणाला शिक्षण घ्यायचं त्यांचं शिक्षण मोफत असेल. आणि आमच्याकडे मी डोळ्यांनी बघितले ताई, MPSC करणारे 2 तृतीयपंथी, पण पैसे अभावी आणि पुण्यात राहायची सोय त्यांना परवडली नसल्यामुळे ते पुन्हा सोलापूरला निघून गेले. त्याचं मला आजपर्यंत खूप मोठी खंत वाटते.
हं, हं.
नाहीतर आज MPSCच्या ह्याच्या अंतर्गत 2 तृतीयपंथी नक्कीच उत्तीर्ण झाले असते. आणि आता ह्या शासनाने ना महानगरपालिकेमध्ये म्हणा किंवा बऱ्याचशा शासकीय कार्यालयांमध्ये तृतीयपंथीयांना जागा दिलेली आहे, पण ती सुद्धा फार जाचक पद्धतीने दिलेली आहे.
हं.
म्हणजे तृतीयपंथीयांना तुम्हाला आश्चर्य वाटेल, स्मशानभूमीतच त्यांची नियुक्ती केलेली आहे. तृतीयपंथीयांना व्हेकल डेपोला नियुक्ती केलेली आहे.
अच्छा.
आता हे गार्डन, या गार्डनमध्ये त्यांची नियुक्ती नाही केली. आम्ही गार्डनिंग पण चांगलं करतो, तुम्ही आम्हाला स्मशानभूमीत, पण लोकांचा गैरसमज होतो, अरे बापरे तो चक्का त्या स्मशानभूमीत काय करतो, म्हणजे इथं सुद्धा मार खाल्लाय लोकांनी.
हं.
पण ठीक आहे, युतक ऑर्गनायझेशनचे मी आभार मानते की त्यांनी तृतीयपंथीयांना हा खूप मोठी संधी दिली की महानगरपालिकेमध्ये सिक्युरिटी गार्ड्स म्हणून लावलं.
ताई, जर तुला म्हणजे आता तू समाजकार्य करतेस, तृतीयपंथीयांसाठी काम करतेस, लहान मुलांना लैंगिक अत्याचार होऊ नयेत म्हणून एज्युकेशन वगैरे देतेस, मग या व्यतिरिक्त पुढच्या 10 वर्षात, येणाऱ्या 10 वर्षात मला हे हे करायचंय, मला समाजासाठी या या गोष्टी करायच्यात, अशी काही तुझी योजना आहे का? म्हणजे तुझ्या डोक्यात काय आहे का?
खूप आहे, खूप आहे. माझं फ्युचर प्लॅनर आपण त्याला म्हणू की असं आहे, महिला सक्षमीकरणामध्ये आमच्या पण महिलेला जे आता हिरकणी वगैरे पुरस्कार मिळतात ते पुरस्कारासाठी आमच्या पण महिला तिथे असल्या पाहिजे.
हं.
परत मुलांसाठी म्हणाल तर मुलं फक्त माझ्याकडे एक नववीपर्यंतच मी मुलांना हे करते, कारण दहावीपासून मग मी त्यांच्या आईवडिलांना सांगते की आता तुम्ही सेशन्स घ्या, म्हणजे आता तुम्ही तुमची जबाबदारी जास्त आहे.
हं. हं.
तर नववीपर्यंतच आपली मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी काही नाही, फक्त एज्युकेशनचीच मी जास्त स्वप्न बघते की खूप शिकावं.
हं.
आणि मला कधी कधी असं वाटतं की ह्या आपल्याकडे ना जर तृतीयपंथी समजून घ्यायचं असेल ना तर मला फार असं एक खूप मोठं स्वप्न आहे की एक तरी धडा आमच्या तृतीयपंथीयाचा असावा.
बरं.
लक्ष्मीनारायण त्रिपाठींचा असावा, गौरी सावंतचा असावा, किंवा आणि जे कोणी भारतामध्ये असतील असंख्य त्या लेखिका, बंगाली लेखिका आहेत transgender, एक तरी धडा द्यावा.
हं.
का? कारण की जर पाचवी सहावीच्या पुस्तकात जर एक तृतीयपंथीयाचा धडा असेल तर त्याला भविष्यात तृतीयपंथीयाची भीती कधीच वाटणार नाही. कारण की तो म्हणेल, अरे ह्यांचा तर आम्हाला धडा होता, हे खूप छान आहेत, हे खूप छान, म्हणजे मला समजलंय हा समाज काय आहे. हे मी एक स्वप्न म्हणजे भविष्याचं एक प्लॅनर आपण म्हणू शकतो.
हं.
आणि तृतीयपंथीयांचं तर काय, त्यांचं सेटल असतातच ते जवळजवळ.
ठीक आहे, ठीक आहे. ताई, आता तृतीयपंथी समाजातून तू पुढे येऊन काम करतेस, तुझ्यासारखे बरेचसे लोक आहेत, पण काहींच्या मनात अजूनही ती भीती असते की आपल्याला तो ॲक्सेप्टन्स मिळणार नाही, लोकांकडून आपल्याला घृणास्पद गोष्टी ऐकायला मिळतील. तर मग तृतीयपंथी समाजातील अशा लोकांना तू काय संदेश देतील? आणि दुसरा प्रश्न असा आहे की जे सामान्य लोक आहेत त्यांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, तर त्यांना तू काय संदेश देऊ इच्छितेस?
अच्छा, तृतीयपंथीयांना मी असा संदेश देईल की तुम्ही आधी स्वतःला स्वीकारा, तुम्ही स्वतःवर प्रेम करा. तुम्ही जर स्वतःवर प्रेम केलं तर जग तुमच्यावर प्रेम करेल. तुम्ही आधी स्वतः असं घाबरू नका. तुम्ही आधी कुठल्याही गोष्टींना असं नाही का व्हायबल किंवा असं मी करू का नको ह्या गोष्टीत पडू नका. स्वतःवर प्रेम करा, जग तुमच्यावर प्रेम करेल. आणि आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की लोक मला बघून हसतात कारण मी जरा वेगळी दिसते, पण मी लोकांकडे बघून हसते कारण ते सगळे एकसारखे दिसतात. हे तत्व डोक्यात ठेवते आणि मी माझं समाजात काम करते.
चांदनीताईंनी आपल्याला तृतीयपंथी काय असतात, ते भलेही त्यांचं बॉडी स्ट्रक्चर थोडंसं वेगळं असलं सामान्यांपेक्षा, तरी तेही समाजाचाच एक भाग आहे. त्यांनाही समाजात ॲक्सेप्टन्स मिळाला पाहिजे, त्यांनाही संधी मिळायला पाहिजेत, अशी खूप चांगली माहिती दिलेली आहे. तुर्तास इथेच थांबते, पुन्हा भेटू नव्या विषयासह. धन्यवाद.